आवरलं बाई एकदाचं काम. लई दिवसभर काम काम काम. मग या माणसाचा पत्ता नाही अजून. जेवायचंय, कुठे गेलेत काय माहिती.
काय रे, काय करू राहिली?
काय नाही, कपडे वाळू घालत होते. झाले आता कपडे वाळू घालून. तुम्ही कुठे गेले होते?
मी ऑफिसहून आलोय आता. कुठे गेले होते म्हणजे मी काय खेळायला गेलो होतो कुठं बाहेर हिंडायला?
खेळायला का तुम्ही काय लहान लेकरू आहे का खेळायला जायला?
मग तुला काही प्रत्येक गोष्ट विचारली तर वाकड्यात कम जाते रे तू.
हा, वाघात कमी जाते तू.
मग
केव्हाची बसली, केव्हाची वाट बघू राहिली तुमची, कळत नाही तुम्हाला.
ऑफिसमध्ये काय जेवायला जातो का मी? काम करायला जातो ना.
टायमिंग झाला ना केव्हाच ऑफिसचा. म्हणजे जेवायला जातो पण झोपायला जातो का ते जाऊ दे. ही साडी कशी वाटते हो?
चांगली ना, छान. कोणी कोणत्या पाहुण्याने दिली होती तुला?
बरं. केवढ्याची असेल बरं?
काय असेल 400-500 रुपयाची.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
किती खोटारडे हो तुम्ही.
काय झालं?
अहो, मागच्या बर्थडे तुम्हीच मला ही साडी 5,000ची सांगून मला गिफ्ट केली होती. हा तिकडे.
मला काय माहित, मीच दिलेली गिफ्ट.
एकदम खोटारडा माणूस आहे बाई. 5,000 रुपये सांगितले मला आणि 200 रुपये साडी माझ्या आवली करून दिली. तुला बर्थडेचं गिफ्ट म्हणे 5,000ची साडी. आता खरं बोलले की नाही?
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
मग आता यांना फसवते. हो, ही कशी वाटते हो?
काय रे, आता काय झालं परत?
ही साडी कशी वाटते?
आता हिनं पहिल्या वेळेस मला फसवलं, आता हिला आपण जास्तच किंमत सांगू. ही एक 3-4 हजाराची साडी असेल.
तुम्ही नाही घेतलेली.
हा, पण 3-4 हजाराची तरी असेल.
तुमच्या हजाराची कशी साडी ती लग्नात आलेली साडी आहे. साडी 500 रुपये साडी कळते का ती? कोणतीच गोष्ट काही समजते का तुम्हाला?
चाय दोन वेळेस फसलो बा. बरं जाऊ दे, मला आहे ना भूक लागली आता. तू काय कर, हा, चल जेवण करूया पटकन.
मला पण लागलेली भूक. जेवण करण्यासाठी स्वयंपाक झालेला पाहिजे ना.
मग तू काय स्वयंपाक नाही केला का? मग तू काय इथं काय
नाही. कपडे धुतले.
कपडे एवढा वेळ लागतो काय कपडे धुवायला?
हा, मग तुम्हाला जसं ऑफिसला एवढा वेळ लागतो तसं मला पण एवढा वेळ लागतो. तुमच्या ऑफिसचा टायमिंग किती किती आहे?
बरं झालं आता या जन्मात भेटली एवढं बरं झालं, पुढच्या जन्मी काय भेटू नको रे बाबा मला.
अहो, तुम्हीच नका भेटू मला.
हा. तो दररोजचं नाटक झालं हे. ऑफिसवरून आलो का कपडे धुवायचे आणि फरशी पुसत होती आणि झाडून घेत होती आणि याच्यातच तो 3 तास राहते.
अहो, मग तुम्ही पण तसंच सांगता ना, तुम्हाला कधी म्हणला उशीर का झाला, लय काम होतं आज ऑफिसमध्ये, उशीर का झाला, आज लय काम होतं ऑफिसमध्ये.
हं? आता मग मला ऑफिसमध्ये जायचं म्हणजे रस्ता आहे, रस्त्याला ट्रॅफिक असतं, गाडी थांबती, गाडीच पेट्रोल संपत.
अहो, मग तसंच आहे. हे बघा, कपडे घरचं काम करायचं म्हणजे कपडे पहिल्यांदा भिजू घालावं लागते, निरमा टाकायचा, मग ती भिजू घालायची, नंतर ते धुवायचे, घर झाडायचं, नंतर मग लादी पुसून घ्यायची. तसं माझं पण तसंच काम असतं.
तिच्या संग डोकं लावलं की मजा नाही होत.
डोकं कसं काय लावता तुम्ही माझ्या बरोबर?
आपलं आपण बाहेरूनच
मला एक डोकं आहे ना, कशाला दुसरं डोकं लावता?
बाहेरूनच जेवण करून ये. बरं तू काय कर, काय बनवलंय जेवण?
बनवलंच नाही म्हणते अजून तर मी काय बनवलं.
तर मग एक काम कर, काय पुरतच बनव, मी आहे ना जातो बाहेर जेवायला.
काय बोलले तुम्ही?
मी जातो बाहेर जेवायला.
मला पण यायचं.
नाही, पैसे थोडे बजेट कमी आहे, त्यामुळे.
मग तुम्ही पण नका जाऊ.
माझ्या पुढचं आहे सध्या.
नाही नाही, मी पण येणार.
अरे निदान जेवण तर करू दे सुखाने मला.
काय हलकट माणूस आहे, स्वतः जातोय एकटं बाहेर जेवायला आणि बायकोला म्हणतो तू घरी राह.
मग कर ना काम तेवढं.
काय करणार जमलं आम्हाला?
हे राणी, मग अशी कोण पाहुणे आले होते त्यांनी तुला चांगले चांगले.
काय हो तुमचं काही असलं का, हे राणी हे राणी हे राणी? हा?
अरे ते पाहुण्याच्या हातात दोन दोन पिशा होत्या मोठ्याले, काही खायला आणले काही त्यांनी?
का बस नुसतं लाचड माणूस आहे, नुसतं खायचं बात काय. हा,
अरे सगळे खाण्यासाठीच जगतात रे. काय आणलं होतं त्यांनी मला सांग ना.
कशाचं काय आणलं? काहीच नव्हतं आणलं. पिशव्या नाही, त्याच्यामध्ये त्यांचं दुसरं सामान होतं. मला तर तेच वाटलं होतं त्यांच्या आधी लय फार खायला आणलंय, लय खायला आणलंय.
मग त्यांना काय लगेच द्यायचं ना काढून, त्यांना काय चहा पाणी करीत बसायचं.
हा हो, मी तुमच्यापेक्षा हलकट आहे.
मग?
मी त्यांना चहा केला,
हं.
पोहे, कांदा पोहे केले आणि म्हणलं तुम्हाला खायचे का असं विचारलं.
हं. हं. हं.
मग ते म्हणले आता खायचे का असं विचारलं, कसं खाऊ कसं नाही.
हं.
मग मी इतकी हुशार आहे ना, ते नाही म्हणले ना, डब्यात पॅक करून दिले.
हं. म्हणजे the less का त्यांना?
हा, डब्यात पॅक करून दिले मी. इतकी हुशार आहे.
अरे लईच हुशार बायको भेटल्यावर पण दिले पॅक करून माहिती.
माझा टॅलेंट तुम्ही नादच करू शकत नाही, इतकी हुशार आहे मी, इतकी.
बरं रे बाई, या जन्मी भेटली, आता परत काय भेटू नको रे बाबा.
ह्या जन्मी भेटली, ह्या जन्मी भेटली, पुढच्या जन्मी भेटू नको. मला काय हौस आहे का नाही तुमच्या बरोबर भेटायची? ह्या जन्मी पुढच्या जन्मी कुठं राहिले?
नाही नाही, काय इच्छा नाही माझी, आता मी चाललो बाहेर जेवायला.
कवर बाहेर जातो, कवर बाहेर जाता तुम्ही.
मग
फक्त या फरशीच्या पुढे पाऊल टाका, तुम्हाला सांगते काय बायको काय चीज असेल तुम्हाला दाखवतेच मी आज. हा?
अरे निदान दोन घास ऑफिसला जातो, दोन घास खाऊन तरी मला घरी.
ते जाऊ द्या. पिंकी कोण हो?
माझ्या आत्याची मुलगी.
आत्ताच्या मुली का मुलीला काय अशी दिवसातून 10-10 वेळेस मेसेज येऊन फोन करावं लागते का?
अरे ती विचारत असती, मी ज्या ऑफिसमध्ये कामाला आहे त्याच ऑफिसमध्ये ती पण कामाला आहे.
काय काय विचारत असते?
ती डाऊट वगैरे डाऊट विचारत असते मला.
मग ती येत नाही का रोज? डाऊट विचारायला ती काय शाळा आहे का ऑफिस आहे?
हा, ऑफिसचे डाऊट असते.
सरांना मॅनेजरला जाऊन विचारा ना, तुम्हाला कशाला विचारायचे?
अरे मी त्या ऑफिसमध्येच मॅनेजर आहे ना.
ते काही नाही, याच्यावर मी एकदम चांगला उपाय शोधलेला आहे. उद्यापासून तुम्ही ऑफिसला जायचं नाही.
मग काय करायचं, घरीच बसायचं?
हा, तुम्ही नाही का घरी बसायचं, आपलं आपलं दुसरं जॉब शोधायचा आणि मला थोडीशी मदत करू लागायची, धुणी भांडे.
हम्म. मग आपण काय करू, दोघ जण आपण एक नवीनच जॉब करू आता. दोघ जण मंदिराच्या बाहेर जाऊन बसू, दोन प्लेट घे.
ते कशासाठी हो?
आता मागावं लागेल ना, आला ना.
प्लेटी कशाला लागते?
हा मग आता दुसरं काय ठेवायचं तो मागायला, भीकच मागावं लागेल आणि दुसरं काय करावं लागेल.
प्लेटी कशासाठी? अहो काही वेड आहे बाबा तुम्ही. प्लेटी कशाला? प्लेटी मी तेव्हाच भरेल ना, मोठा पातेलं घेऊन जाऊ.
पागल बाई रे भो, मी पळत होते.
त्याच्यामध्ये मी काय चुकीचं बोलले? मला समजत नाही. माझ्या नवऱ्याला माझ्या टॅलेंटची कदरच नाही अजिबात.